गावात ते ह्याचं
हा. कमून आणताय, कमून आणताय?
सावता महाराजांचं मंदिर आहे बघा तिथं.
हा.
सावता महाराजांचं मंदिर आहे.
पळ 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 पळ.
हे बाय.
हाण ना का.
पाईप काढला त्या बॅटरीचं जाऊन तिथं.
कोणाच्या?
ती पोर काय सांगते, कुणी काढला ग?
कोणाच्या?
बरं जाऊन दे, जाऊन दे, चल.
जाऊ दे.
पाईप काढायचा त्या हात लावायची गरज ते तसल्या.
काय काय बाद झालं.
हे पाठीमागच्या बाजूला दुसऱ्या गावातले लोक आलेले आहेत, म्हणजे मेंढरं चारण्यासाठी. तर त्यांची ही थांबण्यात जागा आहे. त्यांच्याकडे भरपूर घोडे आहेत. त्यांच्याशी थोडंसं बोलू आता, कुठून आले काय. कुत्रं चावन काय
अरे.
बोलवान त्याला, ती बे वाटतंय.
नाही, काय नाही. नाही, नाही, काय नाही.
आता ती पार असं चिकटल्या बिलच वाटत ना.
तसं नाही करत.
हा?
तसं नाही करत.
कुठलं आहेत बाबा?
आम्ही केडगाव.
केडगाव चौफुला इथलं.
हो.
आमचे जोडीदार आहेत बरं का गायकवाड तिथले.
हो का?
हा.
डोंबळीच्या मळ्यात.
हा, ते पुलापाशी.
डोंबळीच्या मळ्यात. हो हो.
हाण बाळा, हाण बे वाटत ना.
नाही, काय नाही हाड. हाड.
हे रेसिंगचे घोडे नाहीत नाही.
कोणापाशी? म्हणजे?
हे पळायचे तसले, मग ते चित्र आलो मी.
नाही नाही नाही.
हा, आजचा मुक्काम इथं काल कुठं आता?
अच्छा. रात्री इथं यायला होती टाका. काय तिकडे मला खायलाच नाही.
नाही, डोंगराला जायचं ना तिकडे पलीकडे.
या कांद्याच्या पाती आहे. अरे, कांद्याच्या पाती लोक देणच नाही इथं.
हा,
कांद्याच्या पाती देणच ना.
ती काय होतं, ठरलेलं राहते मग लोका ती बाबा ते कुकर दाखवर.
हा मध्ये.
ती काय ती तसे कोकर घेतात, म्हणजे काय नाही का एखादं, म्हणजे तुम्हाला 2-4 एकर हे दिले हो, पात दिले हो,
हां. हां हां.
2-4 एकर पात दिली ना, मग ते कुकरू देतात असं. मग असं त्याच्यामुळे ते देत नसते.
असं.
हा, आता ती वस्ती ना आमच्याकडली सगळी धनगर समाज आहे बऱ्यापैकी, माळी समाज.
हां. हां.
मग ते काय करतात, त्यांच्याकडे ऑलरेडी मेंढर येतात काहींकडे, मग ते तसं सगळ्यांना पाती दिलेले
हां.
तुम्ही त्या बाजू वस्ती गेलच नाहीत ना?
असतात.
हां.
त्या वस्तीवर गेले कधी तुम्ही?
नाही.
महादेववाडी.
नाही.
इथून आत गेलं ना, ते डोंगर असते तिकडं सगळं ते मेंढरच आहेत ना.
हां. असं.
हा, त्याच्यामुळं तसं आहे.
बरोबर. मग तिथले ठायबशीच बाकरावले काय?
बकऱ्यावालीच आहेत. हा हा हा, आमचा अस्वर.
तुम्ही माळी का? माळी काय म्हणणार मग? असं. आता गायकवाडांचं माळीच आहे ते.
हा, म्हणूनच ना.
आणि
बारावकर आहेत का बारावकर?
बारोकर बी आहेत, गायकवाड आहे.
ते आमचे जोडीदार.
असं होय. बारोकराची ती बाई आता सरपंच झाली पूर्वी.
हा, ती एवढं नाही ना जाणवत आता ती माहित.
झाली ना ते ठेक्यांच्या वरच्या वरच्या बाजूला ना फक्त.
गोड आहे ती, बघ ना कशी वाटते सांग बरं.
घ्यायचे का तुला घ्यायचे?
होय वा, एक गोडा समजा विकत घ्यायचं झालं, किती रुपयाला द्यायचं? होय पप्पा.
काय ते पुढं गुढ गेली ना ती 55,000ची एक.
हा, एक. आणि त्याचा उपयोग फक्त वज व्हायलाच आहे का?
वज वायाला पळायला बी ते ना पळती पण.
पळती बसतो काय?
तुला जमते का? तो तू वाचला कधी?
गाडीच्या पुढं लय पळती.
हा, आणि शाळा बी तुझी.
गाडी गाडी. ती शाळेतून जायना, पळून आला पाचवी ते.
कोणते हो का?
हो.
का रे, शाळा शिक ना.
राहिला.
शाळा शिकला तर नाही होय यांचं बंद व्हायचं.
त्याच्या पाठचा आता साळत आहे.
होय.
आणि ह्यो राहिला नाही, आला पळून.
आणि तुम्हाला आता पाण्याची सोय कशी?
आता पाणी आहे ते चालू मोटर, मग आता लहान लहान पोरं.
विचारायच्या आत त्यांना पाणी पिण्याचं आहे कसं आहे काय.
काय मग फिल्टरचं पाणी पियाला पण वापरायला या ना.
आता बघ ना, त्यांच्या चेहरा सगळं कशी आहे.
फिल्टरचं असेल ना.
हा हा.
पोरं गाड्या जाऊन आणतात पाणी.
आणतात ना?
गण्या, बादली टाकायच्या.
हा, फिल्टरचं पाणी.
कुठे आहे गाडी?
मोटरसायकल आहे का?
आहेत ना?
असून ते टाक.
आता मेंढर कुठे गेले तुमचे?
मेंढरं माग पाठी मागून येते.
फोटो काढ.
बकरी बरोबर आहे, 1000 1,500 बकरी एवढे बाहेर 1000 1,500 बकरी.
हा. या तिकडे आले तर.
हो हो, चालेल चालेल.
हा, बाय. आणि शाळेला जा तू.
आता त्याला सांगा नाही, ते काय ऐकायला नाही, काय ऐकायला नाही. पहिलं गावात ते ह्याचं
आता पोर पोर काय सांगते?
कमून आणताय, कमून आणताय?
पाईप कुणी काढला? फुटली मग काय करायचं?
सावता महाराजाचं मंदिर आहे बघा तिथं.
हा.
सावता महाराजाचं मंदिर आहे.
पळ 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 पळ.
हे बाय.
हाण ना का?
पाईप काढला त्या बदलीचं जाऊन तिथून.
कोणाच्या?
ती पोर काय सांगते? कुणी काढला काय? हा?
कोणाच्या?
बरं जाऊन दे, जाऊन दे, चल.
जाऊ दे, जा.
चांगला पाईप काढायला का हात लावायची गरज नाही ते तसल्या ह्याचा.
कशाला बाजू झाला? राहू दे, काय बसत घेऊ नका.
हा, वना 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 करून आलंय ना. गप नाही तर काठी टाकीन.
जाऊ दे, गप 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 रे.
हो, हाण हाण नका, हाण नका, हाण नका, जाऊ दे.
काय होत?
गप
होय रे, खोड कशी करायची तुला सवत असली का?
गप, जाऊ दे, गप.
हा, मग ती पोर काय सांगते? गण्याने काढला.
नाही काढलं, नाही काढलं, गप.
हा?
येड्यावर गेली का मागे काढ.
ती काय, ती तुझी पोर नव्हती म्हणत होय आता. मागाशी आता म्हणत होती.
गप, काय?
मारी ना वनानं परत जर अशी खोड केली आणि हात लावला वस्तू गेली.
जा.
या बा काठी टाकीन, बाहेर निघ ना तू.
गप रे, गप रे.
कसं वाकडं दाखवतोय मग त्याला माहित.
अरे गप रे बाबा, हाण नको, करू नका.
बोलतोय बघ ना कसं.
थांबा, बाबा बरोबर बोलत होतो मी.
बघा ना हो.
ए गप. काय गे बघ ते पोर जाऊ दे.
हे पोरं सगळीच रडायला लागली आता.
बरं नाही, बरं नाही.
या वर का त्या वस्तीवर आले या.
हा, बस, चालेल चालेल, ये.
हा हा, चालतंय, येऊ का मग?
लोकांच्या बाहेर येतो गाडी. हो, या.
त्याची फडकं.
पप्या, हे गोड्या गोडा आहे का काय? बघ ना कसलं आहे. होय, गोडे पळत आहेत चांगली.
बाबा.
हा, तुम्ही बांधलोय तर कशी काय पळत? चले.